मंडळी, breaking news, breaking news, breaking news, आपल्या कॉमेडी चॅनलवर आपलं स्वागत आहे. नमस्कार मंडळी, आज आपण या भारत पाकिस्तान दरम्यान युद्ध सराव जो सुरू आहे त्याच्यावर आपण बोलणार आहोत. त्याच्यासाठी आपल्या चॅनलवर आपण दोन व्यक्तिमत्वांना बोलवलेलं आहे. एक म्हणजे चिन्या भाऊ, जे म्हणजे अतिशय रागीट व्यक्तिमत्व असणाऱ्या स्वभावाची व्यक्ती आहेत, आणि दुसऱ्या साईडला आपण पाकिस्तानकडनं अब्दुल चाराला इन्व्हाइट करतो.
अरे हमको चारा क्यों बोलती?
कसं आहे ना भाऊ, हे नवीन भारत आहे, हे आम्हाला म्हणायचं चारा तुम्हाला म्हणणार आम्ही आता.
हो अँकर भाऊ, या भिकारड्यांना कशाला बोलवलं चॅनलवर? यांची सावली पण नको आपल्याला, नाही तर आपल्याला दरिद्री लागेल. क्या रे भिकारी किसको बोलते रे तुम? का रे कटर मुखिया, तुझी सावली आहे का आजूबाजूला? नाही. मग भिकारचोट तुलाच बोलेल ना, दुसऱ्या कोणाला बोलणार मी इथं?
जाऊ द्या चिन्या दादा, जास्त संताप करू नका.
संताप? माझ्या हातात काठी नाही, याच्या डोक्यात घातलीस ते आताच्या आता. दादा भिकारी नाही, मी I P L बघायला आलो होतो तिकीट खर्च करून. I P L बंद झाला, जा ना घरी मर ना. हमारे देश वाले हमको ले रहे नहीं अभी. एंकर दादा किस लिए बुलाया मेरे को इधर? बेइज्जती करवाने और किस लिए?
<laughs> नाही नाही नाही, तसं नाही तसं नाही. मी इथे दोघं लोकांना प्रश्नावली आणि त्याचे उत्तरं खेळायला बोलवलेलं आहे.
हाँ क्या इसमें भी खेल रहता है क्या? हम तो जंगे लढते. ए झाकर मुखिया, उर्दूची आई बहीण कशाला करतोय? उर्दू हमारी राष्ट्रभाषा है, मैं तो बोलेगा ना. अर्र, फुट. तुमच्या देशात नव्वद टक्के लोक पंजाबी बोलतात, दहा टक्के लोक उर्दू बोलणारे, त्यात पण नऊ टक्के अशुद्ध उर्दू बोलणारे. आला मोठा सांगणारा राष्ट्रीय भाषा म्हणून.
जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या, पाकिस्तानाची तयारी काय युद्धावर?
देखो न्यूज वाले भाई, हमारे पास मसाइल है, जंगी मसाइल, आर्मी की हिम्मत है, हमने सारी फुलझड़ियाँ तैयार रखी है. मसाईल असं कोण बोलतं? मिसाईल असते रे ती. त्या लोकांना साधी बोलण्याची अक्कल नाही आणि चालले मिसाईल चालवायला.
गुड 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 चिन्या भाऊ.
अजून काय बोलला फुलझड्या? अरे दिवाळी संपली आमच्याकडे म्हणा बैला.
अजून काय तुमच्याकडे?
हमारे पास आर्मी है जो मरते दम तक लढेगी.
बोला चिन्या दादा, काय म्हणणं तुमचं याच्यावर?
भूतकाळ विसरले वाटते. एक्क्याण्णव हजार सरेंडर विसरले का? जिवंतपणेच मेले ते.
असं का होतं पण?
अरे सगळे नेते युद्ध सुरू झालं की पळवाटा काढतात. सगळ्यात आधी यांच्या फॅमिलीला अमेरिका, युके, जर्मनीला पाठवून देतात. आणि जेव्हा भारत ठोकायला सुरुवात करतो ना, यांच्या आर्मी चीफ आणि पंतप्रधान लोकांना मूर्ख बनवून देश सोडतात.
आपल्याकडे काय आहे यांचा मुकाबला करायला?
का हो अँकर साहेब, तुमचं डोकं का मातीत घुसलेलं आहे?
नाही हो.
मग असले फालतू प्रश्न का?
प्रश्न जरी फालतू असला तर त्याचं उत्तर अपेक्षित आहे.
अरे, आपला दुश्मन कटोरावाला आहे. जिथे बघू तिथं कटोरा घेऊन जातात. जसं आमिर आणि भिकारचोटमध्ये कम्पॅरिझन नाही होऊ शकत, तसंच भारत पाकिस्तानमध्ये कम्पॅरिझन नाही होऊ शकत.
बरोबर बरोबर.
तेच म्हणतोय मी. सगळ्या भारतीय नी एकाच वेळाला मूत्र विसर्जन केलं तर सगळं पाकिस्तान वाहून जाईल. कुछ भी हो जाए, जीतेगे तो हम लोग ही. अच्छा, तुम्ही जिंकले तर मी आत्महत्या करेन, पण मी मरणार नाही.
कसं काय?
कारण हे फक्त स्वप्नात जिंकू शकतात आणि मी स्वप्नात मेल्यास मी कसं मरणार? हमारे बेइज्जती हो रही इधर.
तू काय कमांडर ऑफिसर आहे का तुझी इज्जत करू इथं तर? चिनू दादा, तुम्हाला काय वाटतं, खरं युद्ध सुरू झालं तर किती दिवस चालणार?
फक्त आठ दिवस.
कसं काय?
अरे, यांचा फ्युलचा स्टॉक फक्त आठ दिवसाचा असतो. आठ दिवसानंतर यांच्याकडे गाडी चालवायला पेट्रोल नसेल, विमान कुठून चालवणार? पाणी टाकून? हा एटमी पॉवर आहे. अरे झाकड झुल्यांनो, किती पैसे लागतात ते करायला? काय नाही, फक्त नावाला आहे. तसं रशियाकडे तर आठ हजार आहेत असून नसल्यासारखे. तुम्ही जरी प्रयत्न पण केला तर आमचं डिफेन्स सिस्टम तिकडच्या तिकडे फोडून टाकेन आणि मग दुसऱ्या दिवशी पाकिस्तान वर्ल्ड मॅपमधनं गायब होईल. हमारे पास भी डिफेन्स सिस्टम है. ते कुठलं डिफेन्स सिस्टम आहे तुमच्याकडे? ते चिंग चॉंग पोंग चायनीज माल. पहले तो चांद तक, नहीं तो शाम तक. हमारा एक महान देश है. अरे अँकर भाऊ, याला हाकला बरं का इथून.
हाकलो ना.
म्हणजे देशात ना हाकला याला. महान देश आहे म्हणे आमच्याकडे. जगात जेवढे देश आहेत सगळ्यांकडे आर्मी आहे आणि पाकिस्तान एकलौता देश आहे ज्या आर्मीकडे देश आहे.
खरं आहे का?
देखो, तुम इधर उधर की बातें मत करो. त्या पाकिस्तानी लोकांना यांना विश्लेषणासाठी बोलवलं तर यांच्या हातात कटोरा दिसला पाहिजे. हीच यांची युनिक आयडेंटिटी. आता त्यात घुंगरू टाकून ते निघाले ऑलिम्पिक रेस जिंकायला.
युद्धाचा अंत तुम्ही कुठे बघताय?
काय नाही, तीन चार दिवस झाले की नाही हा कटोरा देश अमेरिकेच्या पायात जाऊन पडेल. इंडिया ने हमको मार दिया, इंडिया ने हमको मार दिया, बेइज्जती का बदला लिया जाएगा. आता तुम्ही प्रोग्राम बंद करता की नाही? कसले कसले फालतू लोक बोलून राहतात प्रोग्रामवर.
<laughs> चला मंडळी, आजचा कार्यक्रम आपण संपूया. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा बरं का.